खासदार सुप्रिया सुळे यांनी धुळ्यात सर्किट हाऊस येथे माध्यमांशी संवाद साधत राज्य सरकारवर साधला निशाणा. खासदार सुप्रिया सुळे हे धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी आज रविवारी अठरा ऑगस्ट रोजी साडेबारा वाजता साक्री रोड परिसरातील सर्किट हाऊस येथे माध्यमांशी संवाद साधला. यंदाच्या रक्षाबंधनाला अजितदादांना राखी बांधणार का यावर सुप्रिया सुळे यांनी आपल्या एक महिन्यापूर्वीच नाशिक दौरा ठरलेला असून आधी लग्न कोंढाण्याचे असं म्हणत दिलेली जबाबदारी पार पाडणे हेच आमचे संस्कार असल्याचं मत सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केल्यामुळे उद्याच्या रक्षाबंधनाला सुप्रिया सुळे अजित पवार यांना राखी बांधणार का यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
नाही, माझी भूमिका म्हणजे आधी लग्न कोंढाण्याचं. माझा दौरा उद्या नाशिकला ठरलेलाच आहे, जो एक महिन्यापूर्वी ठरला होता. आणि आता जर संघटनेने काही जबाबदारी दिली आहे, अर्थातच आधी लग्न कोंढाण्याचं हेच आपले संस्कार आहेत.
बँकांमध्ये होणारा गोंधळ हे प्रशासनाचं अपयश आहे. लाडकी बहीण योजना संदर्भात बँकेत मोठी गर्दी होत आहे आणि पोलीस बंदोबस्त वाढवण्याची मागणी होत आहे. याबाबत हा सरकारचा प्रश्न असल्याचं म्हणत सुप्रिया सुळे यांनी सरकारने सुरक्षा पुरवायला हवी असे मत व्यक्त करीत हे सरकार मिसमॅनेजमेंटचे सरकार आहे, या सरकारकडून मला काही अपेक्षा नाही असा निशाणा साधत सुळे यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र झालेले हे सरकार असल्याचं म्हणत त्यांच्याकडून काय दुसऱ्यांच्या वेदना आणि प्रश्न सोडवण्याची अपेक्षा करता असे मत व्यक्त केले आहे.
म्हणजे हा गोंधळ जो होतोय हे अर्थातच प्रशासनाचे अपयश आहे. प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. त्यामुळे मिसमॅनेजमेंटचं सरकार आहे, त्याच्यामुळे मला ह्या सरकारकडून फारशा काही अपेक्षा नाहीये. स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र झालेलं हे सरकार आहे, तर त्यांच्याकडून तुम्ही काय दुसऱ्याच्या वेदना किंवा प्रश्न सोडायची अपेक्षा ठेवणार?
अदृश्य शक्ती देश चालू शकणार नाही हे महाराष्ट्राने दाखवून दिले आहे. त्यामुळे हा देश हा संविधानाने चालतो, आदर्श शक्तीने नाही असा टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय.
अदृश्य शक्ती या देशात कोणा कोण आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यांना असं वाटतं की अदृश्य शक्ती देश चालवतो, पण अदृश्य शक्ती देश चालवू शकणार नाही हे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दाखवून दिलेलं आहे. कारण हा देश संविधानाने चालतो, अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालू देणार नाही.
पंधराशे रुपये महिन्याला देत मतं विकत घेण्याचा कार्यक्रम हा सध्याच्या महायुती सरकारने लावला असल्याचं म्हणत या सरकारकडे लाडकी बहीण योजना सोडून प्रचारासाठी कुठलाही मुद्दाच नसल्याचा निशाणा देखील सुप्रिया सुळे यांनी महायुती सरकारवर साधला आहे.
कारण का महाविकास आघाडी म्हणली म्हणून ते म्हणाले. आणि बघा, ते जी- आम्ही असं कधी म्हणत नाही की आम्हाला मतदान करा मग आम्ही करू, असं आम्ही कधीच म्हणत नाही. ते नेहमी असं म्हणतात की आमचं सरकार द्या करून आम्हाला मतदान करा. म्हणजे सातत्याने पोटातलं ओठात येतच राहतं ना की प्रत्येक जण सरकारमधलं आज फक्त परत यायचीच भाषा करतं, मताचीच भाषा करतं आणि लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं या सरकारकडे सांगायलाच काही नाहीये.
लाडकी बहीण योजना पण तुम्ही.
तुम्ही विचार करा, लाडकी बहीण योजना सोडून हे सरकार दुसरं काही बोलतं का?